मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण दोन अंकी संख्येचा गुणाकार ट्रिकनुसार कसा करायचा हे आपण पाहिलेलं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तीन अंकी संख्येचा गुणाकार कशा प्रकारे करायचा हे सांगणार आहे. घेतलेलं आहे ते आहे 232 गुणिले 432. आता याच्यामध्ये प्रत्येक पायरी तुम्हाला समजण्यासाठी या ठिकाणी आपण टिंबाचा वापर केलेला आहे, म्हणजे वरी 3 अंक आणि खाली 3 अंक या अंकाच्या स्वरूपामध्ये आपण या ठिकाणी टिंब लिहिलेले आहेत, डॉट लिहिलेले आहेत आणि त्यानुसार आपण हे उदाहरण समजून घेऊयात. तर बघा, या ठिकाणी पहिल्यांदा उदाहरण सोडवत असताना आपल्याला काय करायचं आहे, तर पहिली जी स्टेप आहे ही आहे एकक एकक जे आहेत. आता या ठिकाणी एकक, दशक, शतक अशा प्रकारचे टिंबाने आपण या अंक दाखवलेले आहेत. मग या पहिल्या स्टेपमध्ये एकक एककचा जो अंक आहे यांचा गुणाकार करून घ्यायचा. मग या ठिकाणी 2 आहे आणि या ठिकाणी 2 आहे, मग बे दोन्ही 4 आलेला आहे. आता दुसरी जी स्टेप आहे याच्यामध्ये काय करायचं मित्रांनो, तर दुसऱ्या स्टेपमध्ये संख्येतील एकक दशक आणि खालच्या संख्येतील एकक दशक या दोन्हीचा तिरकस गुणाकार करून घ्यायचा. म्हणजे या ठिकाणी जर बघितलं 3 आणि 2 आणि या ठिकाणी 3 आहे आणि 2 आहे, म्हणजे यांचा काय करून घ्यायचा आहे आपल्याला तिरकस गुणाकार करून घ्यायचा आहे. मग या ठिकाणी बघा, यांचा तिरकस गुणाकार केल्यानंतर यांची बेरीज करून घ्यायची आहे. मग या ठिकाणी बघा 3 दोन्ही 6 आणि इकडं 3 दोन्ही 6, मग हे 6 आणि हे 6 मिळून होतात 12, म्हणून या ठिकाणी मित्रांनो 2 लिहायचा आहे आणि हातचा जो आलेला आहे तो आलेला आहे 1. यानंतर तिसऱ्या स्टेपमध्ये आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, तर बघा या ठिकाणी एकक, दशक, शतक हे जे अंक दिलेले आहेत, तर या ठिकाणी शतक आणि एकक, शतक आणि एकक आणि मधले जे अंक आहेत या दोन्हीचा गुणाकार हा आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचा आहे. मग या ठिकाणी बघा, या ठिकाणी वरच्या संख्येमध्ये 2 हे काय आहे, शतक आहे आणि खालच्या संख्येमध्ये 2 हे एकक आहे, या दोन्हीचा गुणाकार करून घेऊयात. मग बे दोन्ही 4 होतं. त्याच्यानंतर खालच्या संख्येतील शतक आणि वरच्या संख्येतील एकक या दोन्हीचा गुणाकार करून घेऊया, 4 दोन्ही 8 झालं. त्याच्यानंतर मधल्या संख्येचा गुणाकार करून घेऊयात, तर 3 त्रिक 9 झालेला आहे. आता बघा, हे झाल्यानंतर या ठिकाणी हातचा जो आलेला आहे तो एक आपण मिळवून घेतला, म्हणजे 8 आणि 4 12, 12 आणि 10 होतात 22ला 2, म्हणजे या ठिकाणी 2 लिहिलं, हातचे जे आलेले आहेत ते आलेले आहेत 2 मित्रांनो. आता चौथी जी स्टेप आहे या चौथ्या स्टेपमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर याच्यामधील शतक आणि दशक या दोन्हीचा तिरकस गुणाकार करून घ्यायचा आहे. मग बघा, वरच्या शतक आणि दशक, खालच्या शतक आणि दशक या दोन्हीचा गुणाकार करून घ्यायचा आहे आणि त्यांची बेरीज करायची आहे. मग या ठिकाणी बघा मित्रांनो, याच्यामध्ये वरच्या संख्येमध्ये शतक किती आहे, 2 आहे आणि खालच्या संख्येमध्ये दशक जो आहे तो आहे 3. मग यात 2 आणि 3 यांचा गुणाकार करून घेऊयात, म्हणजे 3 दोन्ही 6 झालं. त्याच्यानंतर 4 आणि 3 यांचा गुणाकार करून घेऊयात, मग 4 त्रिक 12 झालं.
आणि हातचे जे आलेले आहेत ते आलेले आहेत 2. मग या ठिकाणी बघा मित्रांनो, 6 आणि 4 10, 0 हातचाला 1 झाले 20, 20 या ठिकाणी 0 लिहून घेऊयात, म्हणजे हातचे येतील 2. आता शेवटची जी स्टेप आहे या पाचव्या स्टेपमध्ये काय करायचं आहे मित्रांनो, तर शतक शतक हे जे अंक आहेत या शतकांचा आपल्याला काय करायचं आहे, गुणाकार करून घ्यायचा आहे. मग या ठिकाणी बघा 2 आणि 4 आहे यांचा गुणाकार करून घेऊयात. 4 2 8 झालं, 8 आणि हातचे आलेले 2 मिळून होतात 10. म्हणजेच या ठिकाणी मित्रांनो 232 गुणिले 432 याचं जे उत्तर आलेलं आहे 1,00,224. अजून एक गणित याच प्रकारे आपण सोडून घेऊयात मित्रांनो. या ठिकाणी आपण एक उदाहरण घेतलेलं आहे, ते आहे 321 गुणिले 243. आता वरील जे काही स्टेप सांगितलेले आहेत त्या स्टेप प्रमाणेच आपण या ठिकाणी उदाहरण सोडून घेऊ. तर सर्वात अगोदर एकक एककाचा गुणाकार करून घेऊयात. 1 आणि 1 आणि 3 यांचा गुणाकार करून घेऊया. मग 3 1 3 या ठिकाणी पहिली स्टेप जी आहे ती आपली संपलेली आहे. दुसऱ्या स्टेपमध्ये आपल्याला काय करायचं आहे, एकक आणि दशक, एकक आणि दशक यांचा तिरकस गुणाकार करायचा आहे. मग या ठिकाणी बघा 3 2 6, 4 1 4, 6 आणि 4 मिळून होतात 10, 10ला 0, हातचा आला 1 मित्रांनो. याच्यानंतर आपली जी तिसरी स्टेप आहे ती आहे या ठिकाणच्या संख्येतील शतक आणि खालच्या संख्येतील एकक यांचा तिरकस गुणाकार करून घ्यायचा आहे आणि मधल्या संख्येचा गुणाकार करून घ्यायचा आहे. मग या ठिकाणी बघा 3 त्रिक 9, मग या ठिकाणी 9 आलं, बे एक बे आणि 4 2 8 या सर्वांची बेरीज करून घ्यायची. मग बघा 9 आणि 1 10, 10 10 20ला 0, हातचे आले 2. मग या ठिकाणी 0 लिहिलं आणि हातचे जे आहेत ते घेतले 2. ही झाली आपली तिसरी स्टेप. चौथी स्टेप जी आहे ती पाहूयात. शतक आणि दशक या दोन्हीचा तिरकस गुणाकार करून घ्यायचा आहे. मग या ठिकाणी बघा बे दोन्ही 4, मग या ठिकाणी 4 लिहिलं आणि 4 त्रिक 12. आता या सर्वांचा गुणाकार, आता या सर्वांची बेरीज करून घेऊयात. तर बघा हातचे आलेले 2, त्याच्यानंतर 4 आणि 2 मिळून होतात 8, हात आणि एकाशी 1 म्हणजे उत्तर आलं 18. 18ला 8 लिहिलं, हातचा जो आलेला आहे तो आलेला आहे 1 मित्रांनो. आणि या ठिकाणी शेवटची जी स्टेप आहे ती आहे शतक शतकाचा गुणाकार. मग या ठिकाणी शतक 3 आहे, त्याच्यानंतर खाली 2 आहे, मग 3 2 6 आणि आलेला हातचा 1 मिळून होतात 7. म्हणजेच या ठिकाणी 321 गुणिले 243 याचा जो गुणाकार आहे तो आलेला आहे 78,003. या ठिकाणी पुढील एक उदाहरण आपण या ठिकाणी समजून घेऊयात. बघा या ठिकाणी संख्या दिलेली आहे 222 गुणिले 345. तर यामध्ये आपण सांगितलेल्या पहिल्या स्टेपनुसार एकक एकक स्थानच्या अंकांचा गुणाकार करून घेऊयात. 5 2 10 आले, 10ला 0, हातचा आलेला आहे 1. ही आपली पहिली स्टेप झाली. दुसऱ्या स्टेपमध्ये अशा प्रकारे तिरकस गुणाकार करायचा आहे. मग या ठिकाणचा दशक आणि खालचा एकक या दोन्हीचा गुणाकार 5 दोन्ही 10 आलेला आहे, त्याच्यानंतर 4 दोन्ही 8 आलेला आहे. आता यांची बेरीज करून घेऊयात. 8 आणि 1 9 होतं, एकाशी 1 म्हणजे 19 आलं, 19ला 9 लिहिलं, हातचा जो आलेला आहे तो आलेला आहे 1, तो आपण काय केला या ठिकाणी असाच ठेवला. आता याच्यानंतर बघा मित्रांनो, तिसरी जे स्टेप आहे ते आहे या ठिकाणी शतक आणि एकक यांचा गुणाकार आणि मधल्या दोन अंकांचा गुणाकार करायचा आहे. मग या ठिकाणी बे पंचे 10, त्याच्यानंतर 3 दोन्ही 6 आणि 4 दोन्ही 8 आणि हातचा 1 आलेला. अशा प्रकारे याची सर्वांची बेरीज करून घ्यायची. मग या ठिकाणी बघा मित्रांनो, 10 आणि 6 होतात 16, 16 आणि 8 24 आणि 1 25ला 25. मग 25 लिहित असताना या ठिकाणी उत्तरात आपल्याला काय करावं लागेल मित्रांनो, तर या ठिकाणी उत्तरामध्ये आपल्याला 5 घ्यावं लागेल आणि हातचा जो आलेला आहे तो आलेला आहे 2. मग आता या ठिकाणी बघा ही तिसरी स्टेप झालेली आहे. मग चौथ्या स्टेपमध्ये काय करायचं आहे तर या ठिकाणी शतक आणि दशक यांच्यामध्ये तिरकस गुणाकार करून घेऊयात. मग बघा 4 दोन्ही 8, 3 दोन्ही 6 या सर्वांची बेरीज करून घेऊ. मग हे 2 आणि 8 10, 10 आणि 6 16शी 6, हातचा परत 1 आला मित्रांनो. आणि या ठिकाणी बघा पुन्हा शेवटची जी स्टेप आहे ते आहे शतकांचा गुणाकार. मग या ठिकाणी शतक आहे 2 आणि या ठिकाणी 3 आहे, मग 3 दोन्ही 6 आणि हातचा 1 आलेला 7. म्हणजे अशा प्रकारे आपलं 222 गुणिले 345 यांचं जे उत्तर आलेलं आहे ते आलेलं आहे 76,590. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.